आलेलो आहोत अकोट शहरातील सरस्वती विद्यालय अकोट येथे. काही दिवसांपूर्वी अ, इथल्या ज्या कार्यरत शिक्षिका आहेत अ, रुपाली सोळंके मॅडम यांनी तक्रार केलेली आहे. त्यांच्यावर जे अन्याय झालेला आहे त्याची तक्रार त्यांनी मुख्यमंत्री, महिला आयोग व पोलीस अधीक्षक कार्यालय व इतर अ, जे काही विभाग असतील त्या विभागात त्यांनी तक्रार केलेली आहे. तेच जाणून घेण्यासाठी आपण या शाळेसमोरील अ, अ, पटांगणात आपण आलेलो आहोत. तर मॅडमची आपण प्रतिक्रिया घेऊयात. मॅडम, आपण जे तक्रार केलेली आहे तर त्याबद्दल आपले काय प्रतिक्रिया आहे?
माझी जी तक्रार आहे ती जो माझ्यावर अन्याय होत आहे त्याबद्दल मी तक्रार केलेली आहे. कारण आता जो अन्याय आहे किंवा जे काही छळ चालू आहे माझा या ठिकाणी, मुख्याध्यापक जे भूषण ठाकूर सर आहेत यांच्याद्वारे मला जो जो शारीरिक, मानसिक आणि आर्थिक, आता ब्लॅकमेलिंगसुद्धा जो छळ होत आहे त्याबाबत मी माझी तक्रार केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री, शिक्षणाधिकारी, त्यानंतर महिला आयोग या ठिकाणी मी माझी तक्रार केलेली आहे. कारण हा जो त्रास आहे हा त्रास माझ्यासाठी आता असहनीय झालेला आहे. माझ्याजवळ फक्त दोनच पर्याय उरलेले, एक तर आत्महत्या, नाही तर मुख्याध्यापकाच्या शारीरिक जी मांग आहे त्याला बळी पडा, नाही तर मग आत्महत्येशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाही.
तुमचा जो अ, हा आरोप आहे तर अ, जे तुम्हा तुमच्यावर अन्याय ते करत आहे याचा या बाबतीत तुम्ही कधी तुमची मॅनेजमेंट सोबत अ, चर्चा किंवा त्यांना कळवलं नाही का?
हो, कळवलं ना मी. मी गेल्या तीन महिन्यापासून मॅनेजमेंटच्या कानावर टाकलं तर की मला मानसिक त्रास होत आहे मुख्याध्यापकाद्वारे. त्यावर कुठलीही त्यांनी प्रतिक्रिया किंवा मला कुठल्याही प्रकारचा निरोप देण्यात आला नाही. मी मॅनेजमेंटकडेच नाही तर इतरही शाळेतील जे मुख्याध्यापकाच्या फेवरचे लोकं आहेत त्यांच्याजवळसुद्धा सांगितलं की सरांना समजून सांगा, पण त्यावर कुठलीही दखल घेतल्या गेली नाही. त्यामुळे मला एवढं मोठं पाऊल उचलावं लागत आहे. आणि जे माझं सोळा तारखेचं आत्मदहनाचं निवेदन आहे ते मी आत्मदहन करेल म्हणजे करेल माननीय शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयासमोर. कारण हा जो त्रास आहे हा आजचा नाही, गेल्या दोन तीन वर्षापासून त्रास आहे आणि आता या पाच महिन्यात तर अति जास्त झालेला आहे की म्हणजे त्यामुळे माझं अख्खं कुटुंब आणि मी अतिशय डिस्टर्ब झालेली आहे. म्हणजे असं आहे की प्रत्येक वेळेस महिलालाच महिलालाच म्हणजे पुरावे द्यावे लागतात आणि जो शारीरिक छळ मुख्याध्यापक माझा करतो तर हा सर्वांसमोर नाही करत ना, एकांतात करतो. त्यामुळे मीही म्हणजे काही सांगू शकत नाही. त्यासाठी माझी स्वतःचं चारित्र्य मी जपून आतापर्यंत सहन करत होती, पण आता मुख्याध्यापक यांनी मला आर्थिक बाबीतसुद्धा माझी म्हणजे अडवणूक करून माझ्यावर आर्थिक बोजा टाकून मला ब्लॅकमेलिंग करत आहे की तू माझ्या आर्थिक सुखा आर्थिक जे शारीरिक सुख जे त्यांना पाहिजे त्यासाठी मी त्यांची एकतर डिमांड पूर्ण करावी, नाही तर मग मला जो काही त्रास आहे तो तुम्हाला असाच चालू राहील.
आपण आता बोललेले आहात की इथले जे प्रिन्सिपल आहेत भूषण ठाकूर हे तुम्हाला शारीरिक छळ करतात किंवा शारीरिक अ, सुखाची मागणी करतात, तर ते कोणत्या प्रकारे तुम्हाला ते शारीरिक अ, सुखासाठी छळ करतात किंवा मागणी करतात, कोणत्या स्वरूपात तुम्हाला हे?
मी शालेय कामकाजानिमित्त त्यांच्या ऑफिसमध्ये गेले असता त्यांनी मला डायरेक्ट त्यांच्या फार्म हाऊसवर नेण्याचा विषय छेडलेला आहे आणि तसंही अवांतर बोलत असतात. मी जेव्हा कोणी नसतो ऑफिसमध्ये तर मला निरोप येते त्यांचा, कुठल्याही कामानिमित्त बोलावल्या जाते आणि ते जे काम असते ते एक सेकंदाचं असतो, पण मला घंटोशी ते बसून ठेवतात ऑफिसमध्ये. आणि त्यांचं अवांतर बोलणं म्हण असं की मॅडम तुमचे डोळे का लाल झाले आहे, तुमचे डोळे म्हणजे असे का दिसत आहे. आणि एक वेळेस तर त्यांचा जो मला अनुभव आलेला आहे तो अतिशय खराब आलेला आहे. मी हजेरी हजेरी दाखवण्यासाठी त्यांच्याकडे गेली होती त्यांची सही घ्या घेण्याकरिता, तर मला त्यांनी म्हणजे अक्षरशः त्यांच्या टेबलाजवळ बोलावलं आणि जो स्पर्श केला तर मी या ठिकाणी तर तो सांगू नाही शकत किंवा ती क्रिया करून दाखवू शकत नाही. तेव्हापासून मी त्यांच्या दोन महिने झाले ऑफिसमध्ये जाणं बंद केलं आहे.
तर आपण बघितलेलं आहे की रुपाली सोळंके यांनी अ, असे गंभीर आरोप केलेले आहेत, तर, तर त्यांची जे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे तात्काळ त्याची शिक्षणाधिकारी अ, व जिल्हाधिकारी यांनी दखल घ्यावी अशी मागणी रुपाली सोळंके यांनी केलेली आहे. तर तुर्तास आपण इथे थांबूया. इंडिया न्यूजसाठी चंचल पितांबरवाले. धन्यवाद.